मोहिते पाटील.
कोणी तुम्हाला ईडीची भीती दाखवली, कोणी सीबीआयची भीती दाखवली, असं कोणी काही दाखवलेलं नाही. आणि त्यामुळे असं हा पक्ष असा नाही की काही कारण नसताना ईडी, कारण ईडी, सीबीआय या सगळ्या स्वायत्त संस्था आहेत, ज्या मोदीजी किंवा अमितभाईंच्या पण अंडर येत नाही, म्हणजे अंडर येतात, पण त्या स्वतंत्रपणे काम करतात. हा एक प्रवाद निर्माण केला. आम्ही काँग्रेसच्या काळामधलं काढू का आणीबाणीपासून सगळं? नव्वद वेळा तुम्ही लोकांनी नियुक्त केलेली सरकार बरखास्त केली, नव्वद वेळा. मोदीजींनी एकदाच केलं, तेही तीनशे सत्तर कलम आणताना काश्मीरचं सरकार बरखास्त केलं. त्यामुळे मोदीजी नाव घेतलं की पण सरकार बरखास्त केलं. तुम्ही किती सरकार बरखास्त केली, तुम्ही आणीबाणी आणली, वीस लाख लोकांना जेलमध्ये घातलं. घटनेमध्ये नव्हतं की केंद्राला राज्याचं सरकार बरखास्त करणं, ते तुम्ही आणलं. त्यामुळे आपण काय सांगू म्हणतो की मला माझ्या पक्षातल्या अंतर्गत विषयांची जाहीर चर्चा करण्याची सवय नाही, ती माझी आणि माझ्या पक्षाची कार्यपद्धती आहे.
उत्तम जानकरांना
तर जे काय आहे ते देवेंद्रजी आणि उत्तम उत्तमराव जानकर बघून घेतील. उत्तमराव माझे खूप चांगले मित्र आहेत, माझी त्यांची एकदा भेट झाली. मी म्हणतो उत्तमराव माझ्या आयुष्यात मी एक शिकलो की आपल्याला हवं ते मागायचं, पण कुठेतरी सोडायला आपण ठरलो शिकलो पाहिजे. आणि त्याच्यातून देवेंद्रजी कोणावर अन्याय करत नाही. मला असं वाटतं की परवा त्यांची भेट झाली आहे तर त्यांचं समाधान झालं असेल, तरी आज ते शरद पवारांना भेटायला का गेले हा त्यांनाच प्रश्न विचारला.
सर, शेवटचा प्रश्न, या सगळ्या गोष्टीचा फायदा शरद पवार घेत आहेत असं वाटतंय?
शरद पवार साहेबांची ही सवयच आहे की जिथे जिथे म्हणून आपल्याला भेद निर्माण करता येईल, भेदाचा फायदा घेता येईल, संशयाचा फायदा घेता येईल, तो घ्यायचा. त्याचं मोठं उदाहरण दोन हजार एकोणीसचं लोकांनी निवडून दिलेलं सरकार यांनी येऊ दिलं नाही ना. त्यांनी बरोबर उद्धवजींच्या डोक्यात सुरू केलं, तुमच्यावर अन्याय झाला. त्यांनी काही कमी अन्याय केला का उद्धवजींवर, बाळासाहेबांवर? पण त्यांनी त्यांच्या डोक्यात सारखं भरवलं की युती तोडली चौदाला, युती तोडली चौदाला, चौदा ते एकोणीस तुम्हाला मंत्रिमंडळावर जास्त नाही मिळाली, चांगली नाही मिळाली, जास्त नाही चांगली नाही मिळाली. यासाठी प्रसिद्ध आहेत शरद पवार साहेब. त्यामुळे त्यांचं त्यांना याबद्दल मानलंच पाहिजे.
मोहिते फसले त्यांच्या याला.
नाही, आता या अशा कॉमेंट करण्याला करण्याइतका मी मोठा माणूस नाही.
मोह सर.